Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला मतदारसंघातील आमदार भीमराव तापकीर यांच्या नेतृत्वाखाली गोकुळनगर नरे येथे गणपती बाप्पाच्या आरतीने पदयात्रेला सुरुवात झाली. ही पदयात्रा जे एस पी एम परिसरात संपन्न झाली, ज्यामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा आणि युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग हा विशेष ठरला. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी आमदार भीमराव तापकीर यांना सलग चौथ्या विजयाच्या शुभेच्छा देत त्यांच्या नावाने घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. गेल्या दोन दिवसापासून खडकवासला मतदारसंघातील विविध भागात आमदार भीमराव तापकीर यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा होत असून नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. महायुतीतील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एक दिलाने प्रचारात सहभागी होत असल्याचे चित्र आहे. आमदार तापकीर यांच्या कामाची जमेची बाजू. आमदार भीमराव तापकीर यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाचे विकास प्रकल्प राबवण्यात आले. हे प्रकल्प केवळ कागदावर नसून प्रत्यक्षात सुरू असून त्याचा फायदा मतदारसंघातील सर्व स्तरातील लोकांना होत आहे. त्यांच्या मितभाषी स्वभावामुळे आणि प्रामाणिक कामामुळे ते नागरिकांमध्ये विशेष लोकप्रिय ठरले आहेत. यावेळी आमदार तापकीर म्हणाले, खडकवासला मतदारसंघातील प्रत्येक मतदाराचे एक मत हे माझ्यासाठी सर्वोच्च महत्त्वाचे आहे. नागरिक माझ्या कामाची दखल घेऊन मला पुनश्च संधी देण्यासाठी उत्सुक आहेत, याचा मला विश्वास आहे. यावेळी पदयात्रेमध्ये माननीय जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई सत्यवान भूमकर, खडकवासला मतदारसंघ भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष आणि माननीय उपसरपंच सागर भूमकर, माननीय उपसरपंच सुशांत कुटे, सोमनाथ कुटे, दिलीप नवले, आनंद दांगट, कोमल कुटे तसेच भाजप महायुती मित्रपक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांनी उत्साहाने मोठा सहभाग नोंदवला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.